हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. त्यासाठी इथे मी डामकूळ घेतलेलं आहे. ही डामकूळ मच्छी आहे, हे बघा अशा पद्धतीची आहे. ते आपण फ्राय करणार आहोत. आता आपण ह्यातला जी खवळं आहेत ती काढून घ्यायची तशी. तुमच्याकडे ह्या मच्छीला काय म्हणतात प्लीज कमेंट करून सांगा. प्रत्येक ठिकाणी मच्छीला सुद्धा वेगवेगळी नावं असतात, तर तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखली जातात मला कमेंट करून सांगा. आता आपण हे सर्व असं जी खवळं असतात ती काढून घ्यायची आहेत. जास्त नाही आहेत, पातळ पातळ असतात थोडे थोडेशी. हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे जे काटे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे आपण पूर्ण काढून घेतलेत. आता हे याला गालपे जे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे मी काढून असे ते कट करून घेणार आहे. दोन्ही बाजूचे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे असे काढून घेऊन ते टाकून द्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये घाण असते ती सुद्धा आपण काढणार आहोत. पूर्ण साफ करून घ्यायचे. इथे थोडं कट करायचे, हे पोटाचे भाग आहे. हे थोडं कट केलं की त्याच्यामध्ये जी घाण असते ती पूर्ण निघून जाते. ती पूर्ण साफ झालेली आहे. आणि आपण फ्राय करणार आहोत, त्याच्यासाठी आपण असे कट देणार आहोत. आता मी पूर्ण मच्छी स्वच्छ धुवून घेते. इथे मच्छी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पूर्ण त्यातली घाणसुद्धा काढून घेतलेली आहे. आता इथे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट घेते. 1 चमचा मसाला, 1 चमचा हळद आणि गोडा मसाला, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. इथे आपण एकत्र करूयात. आता ह्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे माशाला लावून घ्यायचे.
हे बघा, मस्त मसाला लावून घेतलेला आहे सगळीकडे. असं आतमध्ये पण सुद्धा भरायचे, हे जे असतं सगळीकडे लावून घ्यायचे. आपण जे कट केले तिथे सुद्धा लावायचं. दोन्ही बाजूनी मी लावून घेतले. इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि 2 मिनटं गरम करून घेणार आहे तेल. जो उरलेला मसाला आहे तो आपण असं वरती लावून घेऊया. आता आपण त्याला पलटी करून घेऊया. मस्त झालेलं आहे. त्याला दोन्ही बाजूने आपण एक शिजून घेऊया. छान असं क्रंचीपणा येईपर्यंत आपल्याला ते शिजवायचे. किती मस्त मसाले धरून राहिलेले आहेत बघा. छान असं सलटी पलटी करून त्याला मस्त असं मसाले धरून होतं, खायला खूप सुंदर लागतं. आता मी ते पुन्हा एकदा पलटी करून घेणार आहे आणि मग रेडी करून तुम्हाला दाखवते. इथे तयार झालेले आपलं फिश फ्राय मस्त कुरकुरीत झालेलं आहे. त्याच्यावरती आपण मस्त असा लिंबू पिळून घेऊयात आणि खायला घेऊयात. छान मस्त एन्जॉय करूयात. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.